नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज मी दहीवडे बनवणार आहे, तर ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही उडदाची डाळ मी पाव किलो घेतलेली, ही 4 तास मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आणि ही बघा, ही नंतर पाणी न घालता अशी मी मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे. बघा, याच्यामध्ये मी अजिबात पाणी नाही घातलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला दहीवड्यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर आता हे मी धने जिरे थोडेसे गरम केलेले बघा. आता हे मी मिक्सरला बारीक ह्याची पावडर करून घेणार आहे. आणि ही आपल्याला चटणी पाहिजे ग्रीनवाली, म्हणून आता हे मी कोथिंबीर आणि मिरच्या, हे तिखट मिरच्या नाही आहेत अजिबात, हे आता मी मिक्सरला वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायची, ग्रीन चटणी असते ती बनवायला आपल्याला कोथिंबीर आणि ही तिखट नसलेल्या मिरच्या घेतल्यात मी. त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडंसं लिंबू पिळायचं, लिंबू अशासाठी पिळायचं जेणेकरून ही आपली चटणी हिरवा गार कलर राहणार, काळी नाही पडणार. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर आता मी ही चिंच घेतलेली आहे बघा, ही पाण्यात गरम पाण्यात भिजत घातली आहे. ह्याच्यामध्ये आता मी गूळ घालणार आणि मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे, कारण आपल्याला आता ही आंबट गोड असं पाणी पण लागणार आहे दहीवड्यावर टाकायला. तर आता हे धने जिरे मी स्वतः घरीच बनवते पावडर, याच्यासाठी आता हे मी गरम करून घेतलं, आता हे मी मिक्सरला बारीक वाटून घेते आणि ही चटणी पण बनवून घेते. चला तर मग आपण आता ही चटणी आणि धन्या जिऱ्याची पावडर बनवून घेऊ. हे बघा, आता आपल्या चटण्या बनवून झाल्या आहे. ही इमलीची चटणी बनवून झाली आहे, ही मिरची आणि कोथिंबीरची हिरवी चटणी आणि धन्या जिऱ्याची पावडर. आता ही मी हे मिक्सरला लावून घेतलं आहे साखर, आणि आता हे मी दही घेतलं आहे. आता हे फ्रेश दही घ्यायचं आहे आपल्याला आणि हे मिक्सरला लावून घेतलेली उडदाची डाळ आहे वड्यासाठी आपल्याला. आता हे मी दही घेतलं आहे, याच्यामध्ये आता मी पाणी घालते बघा थोडंसं. आता हे मी रवीने घाटून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा, जाड दही ठेवल्यामुळे कसं थोडंसं पाणी घालावंच लागतं त्याच्यामध्ये, जाड ठेवल्यामुळे आपलं होत नाही व्यवस्थित. आता हे मी घाटून घेते. आपल्या अशा चटण्या रेडी झाल्यात. आता इथपर्यंतची आपली स्टेप झालेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि याचे वडे बनवून घ्यायचे. तोपर्यंत आपण हे दही आता घाटून घेऊया व्यवस्थित आणि एकदम त्याला स्मूथ बनवायचं. दही शक्यतो आपल्याला फ्रेशच घ्यायचं आहे, जास्त दिवसाचं नाही घ्यायचं, नाही तर ते आंबट असतं जास्त. आता हे बघा, हे मी आता रवीने व्यवस्थित घाटलं आहे हे दही, ते बघू शकता. हे बघा, हे का घाटायचं, कारण दह्यामध्ये गुठल्या असतात ना, त्या गुठल्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आता ही मिक्सरला मी साखर लावून घेतलेली. आता ही आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं ह्या दह्यामध्ये आपण टाकूया साखर. याच्यामध्ये आपल्याला मिठाचा वापर नाही करायचा आहे. आता हे मी हे बघा अंदाजाने 2 आणि अर्धा चमचा साखर टाकली. आता हे परत आपण आता व्यवस्थित रवीने घाटून घेऊया. आपल्या म्हणजे आवडीप्रमाणे आपल्याला किती गोड पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला हे घालायचं आहे. हे बघा आता हे व्यवस्थित घाटून घेतलं मी. आता मी एकदा बघते हे गोड झालंय की नाही ते व्यवस्थित. थोडंसं बघायचं आणि जर कमी वाटली साखर तर ऑलरेडी आपल्याकडे ही पिठी साखर आहे. पिठी साखर मी याच्यासाठी घेतली जेणेकरून त्याच्यामध्ये जास्त टाईम नाही लागणार वितळवायला. आणि जर आपण अशी पण टाकू शकतात, पण ते जास्त टाईम लागतो त्याच्यासाठी. तर आता मी ते व्यवस्थित साखर वगैरे लावून घेते दह्याला. आता हे चटण्या हे बघा वगैरे सगळे एका साईडला सगळं ठेवलं आहे. दहीमध्ये पण मी साखर घालून हे बघा रवीने घाटून ठेवलं आहे, स्मूथ केलं एकदम, म्हणजे याच्यात गुठल्या नाही राहिल्या, थोडंसं पाणी टाकलेलं. आता हे बघा हे मी उडदाच्या डाळीचं पीठ घेतलंय. आता आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये, हे बघा आता मी हे 2 चमचे मीठ टाकलंय. आपल्याला वड्यामध्ये नुसतं मीठ टाकायचंय, बाकी याच्यामध्ये काहीच मिक्स नाही करायचंय. आता हे बघा हे मीठ आपल्याला हे बघा व्यवस्थित आपल्याला आता ही मी डाळ घेतलेली मिक्सरला वाटून घेतली आहे. आता हे बघा आपल्याला एका साईडनेच असं ढवळत राहायचं आहे. बघा हे अशासाठी करायचं जेणेकरून आपण जे वडे बनवणार ते एकदम मऊ होणार आणि खूप वेळ असं एकदम मऊ राहणार. तुम्ही नंतर मी तुम्हाला दाखवते जेव्हा आपली रेसिपी बनवून होईल तेव्हा तुम्हाला मी दाखवते. असं हे जोपर्यंत हे होत नाही, याच्यातले गुटले वगैरे जात नाही, एकदम स्मूथ दिसायला पाहिजे. हे बघा पीठ मी एका डायरेक्शनमध्ये 2 ते 3 मिनिटं असं ढवळत राहिले. हे बघा मीठ घालून तुम्ही बघू शकतात अगोदर आपलं पीठ जेव्हा मी घेतलेलं कढईत तर एकदम असं कमी वाटत होतं. आता हे बघा असं ढवळत राहिल्यावर पीठ बघा कसं फुललं ते, म्हणजे असं फ्लफी झालं एकदम. आणि आपल्याला असंच करायचं आहे तरच आपले हे दहीवडे एकदम मऊसूत राहणार आहेत. आता मी काय केलंय हे बघा एका साईडने तेल तापत ठेवलंय, आपलं तेल तापू दे. हे बघा दुसऱ्या साईडने मी पाणी घेतलंय एका ह्याच्यामध्ये, हे साधंच पाणी आहे वाडग्यामध्ये. आता मी काय करणार आहे की हे तेल तापल्याच्या नंतर आपल्याला हे वडे ह्याच्यामध्ये तळून घ्यायचेत आणि आपल्याला हे पाण्यात टाकायचेत. दहीवडे हे बनवताना तळून लगेच पाण्यात टाकायचे असतात.
त्याच्यानंतरच आपल्याला ते दह्यात टाकायचे असतात. तर आता आपण हे तेल आता गरम होऊ दे थोडं. त्याच्यानंतर आपल्याला हे आता बघा, हे पीठ बघा असंच करायचं आणि एका डायरेक्शनमध्येच आपल्याला हे बघा मीठ घालून ढवळायचं, जेणेकरून बघा एकदम वडे आपले Mavusud राहतात. असं करून बघा तुम्ही. आणि ही मी आता धन्या जिऱ्याची पावडर घेतली आहे बनवून. तर हे आपण स्टोअर पण करू शकतो, हे आपण घरात बनवतो त्याच्यामुळे जास्त दिवस ते खराब पण नाही होत. आणि धन्या जिऱ्याची पावडर वापरण्याऐवजी तुम्ही दहीवड्यामध्ये चाट मसाला वापरला तरी चालेल. चाट मसाल्याने पण अतिशय सुंदर अशी चव लागते आपल्या दहीवड्यांना. पण मी धन्या जिऱ्याचीच पावडर वापरणार, धन्या जिऱ्याने पण एकदम मस्त असे लागतात, तुम्ही पण करून बघा असं. आता आपलं हे तेल व्यवस्थित तापलं आहे बघा, आपण थोडंसं आता याच्यात पीठ टाकून बघूया. आणि आपल्याला तेल तापल्याच्या नंतर थोडासा गॅस कमी करायचा आहे, कारण आपले हे दहीवडे पटकन हे बघा तुम्ही छोटंसं जरी टाकलात ना तरी तो फुलून एवढा मोठा होतो, नंतर तुम्ही बघू शकता. एकदम पहिलं हे असं तेल तापल्याच्या नंतर ना आणि बघा लगेच शिजतात ते, म्हणजे लाल होतात, करपतात. त्याच्यामुळे आपल्याला ना गॅस हा मीडियमच ठेवायचा. आपला आता गॅस आता आपण चेक केला की आता आपण हे बघा असं हे चमच्याने दहीवडे ह्याच्यात टाकून घ्यायचे. हे बघा, आणि पीठ हे कमी कमीच टाकायचंय, कारण ते फुगून फुगून आता हे मोठे होणार आहेत बघा. असं आपण जेव्हा ढवळतो ना हे तेव्हा ते पीठ एकदम फ्लफी होतं. आता बघा हे मी टाकलेलं आकार काय एकदम गोल येणार नाहीये, कारण ते आपण हाताने नाही टाकत आहे मी. आकार थोडा वेगळा वेगळा, पण चव अतिशय सुंदर लागणार आहे. आता हे व्यवस्थित लाल झाल्याच्या नंतरच मी बाहेर काढणार आहे. चला तर मग आता मी बाकीचे पण वडे असे तळून घेते. हे बघा आता हे मी दही वडे चे वडे बनवायला घेतले. हे बघा हे इकडे गॅसवर आहे ते बघा. आता लक्षात घ्या, जेव्हा आपण हे टाकतो ना याच्यामध्ये तेव्हा हे लगेच ढवळायचे नाही. हे बघा जेव्हा हे होतात ना, हे बघा बरोबर लाल होतात एका साईडने, त्याच्यानंतरच आपल्याला याला पलटी मारायचंय. हे बघा अगोदर नाही मारायचं, नाही तर ते सगळं चमच्याला येऊन येतं. बघा झाल्याच्या नंतरच आपल्याला हे करायचंय. आता हे इकडे बघू शकतात, हे मी तुम्हाला बोललेले पीठ आपल्याला ढवळून कशाला घ्यायचं एकसारखं. आता हे बघू शकता तुम्ही वडे बघा, एकदम फ्लफी झाले ते बघा, आवाज पण बघा असा येतोय त्याच्यातनं कुरकुरीत असा. आतमध्ये जाळी पण बघा व्यवस्थित सुटली. ह्याच्यासाठी आपल्याला ते ढवळून घ्यायचंय. आता हे मी एका साईडला पाणी ठेवलंय बघा. आता हे वडे आपल्याला ह्याच्यात तळलेले टाकायचे ते बघा. हे आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे 2 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, हे आता मी सगळे टाकून घेतले. आता आपण हे 2 मिनिटं तसंच ठेवूया. हे बघा, आता हे पाण्यात ठेवून आपल्याला वडे 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला काय करायचंय, सगळं दही एकदम नाही घालायचं. दही जेव्हा आपण घुसळून ठेवलंय मी रवीने, तरी पण आपण एकदा घेताना परत असं चमच्याने एकदा हलवायचं. हे बघा, आता हे मी दही थोडंसं पहिलं टाकून घेणार आहे याच्यामध्ये. आपल्याला सगळं दही एकदम नाही टाकायचं. हे बघा, हे आता मी थोडंसं घातलं. आता हे पाण्यात घातलेले वडे आपल्याला अशा हलक्याशा हाताने थोडंसं असं दाबायचे आणि याच्यातलं पाणी हे बघा असं काढायचंय. बघा, हलक्याशा हाताने मी दाबून घेतले. ते दही सगळे वड्यातलं आपण पाणी काढूया. आता हे बघा, हे आपण दही थोडंसं घातलेलं, आता आपल्याला याच्यावर दही घालून घ्यायचं आहे परत. हे बघा, हे बघा, असं आता दही घालून घ्यायचं आहे याच्यावर. याच्यामध्ये मी साखर घालूनच घुसळलेलं होतं दही, लक्षात घ्या, असंच नाही टाकलंय. आता आपल्याला ह्याच्यावर ही मी चिंचेची चटणी केलेली गूळ घालून ती याच्यावर टाकून घ्यायची आहे बघा. ही धन्या जिऱ्याची पावडर आहे, याच्यावर टाकायची आहे. आता ही मी कोथिंबीर आणि मिरचीची चटणी केलेली ती टाकून घेते याच्यावर बघा. आणि आता हा लाल तिखट आहे, हा थोडासा टाकते. हा लाल मसाला आहे, फक्त कलरचा मसाला आहे लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट. हे बघा, आता याच्यावर थोडीशी परत इमलीची चटणी टाकणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण दहीवडा कसा बनवू शकतो हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. साहित्य पण बाजूला बघू शकतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि घरी नक्की ट्राय करून बघा. एकदा साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी दहीवड्याची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आपल्याला हे वडे तळून पहिल्यांदा हे पाण्यात ठेवून नंतरच 5 मिनिटांनी आपल्याला हे त्याच्यातलं पाणी थोडंसं हलक्या हाताने हे करूनच हे करायचं आहे. तर आता कशी वाटली रेसिपी मला सांगा तुम्ही.
आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर मग या खायला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि वडे पण बघू शकता, हे बघा मी एक दाखवते तुम्हाला. हे बघा किती एकदम मऊ झालेला आहे बघा वडा. हे बघा लगेच चमचा घुसतोय बघा त्याच्यामध्ये. हे बघा नक्की असं ट्राय करून बघा तुम्ही. चला तर मग.